कसं आहे माहिती आहे, डायरेक्ट आणि स्पष्ट. बऱ्याच जणांचा प्रश्न होता, मुलीचा भाव दिसला नाही, म्हणजे नवरीचा भाव, म्हणजे माझा भाचा. मग ते सविस्तर सांगतो तुम्हाला. बघा आता जिंतीमध्ये मी त्याच्या तोंडून ऐका ती कुठे गेलता आणि का रुसला होता. इकडं आई बसली या, इकडं पांडूची सासू आहे, इकडं सिटी आहे नवरी बाई, इकडं मी, इकडं मनाली, बाकी समधी आहे ती. तर इथं रात्री मेजर मेजरची फॅमिली पूर्ण, मी माझी फॅमिली, पांडू पांडूची फॅमिली आहे, बाकीचे जे ते आपल्या आपल्या मार्गाने गेले. आम्ही थांबलो होतो खास व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आज सॅटरडे संडे,
सॅटर्डे.
संडे दिवशी आम्ही पोचणार कुठं बाळा?
आज सॅटर्डे आहे, उद्या संडे.
मग तेच की, आज सॅटरडे उद्या संडे. तर आज आम्ही इथून निघणार बारामतीला. बारामतीत मुक्काम असेल उद्याच्याला. ही मेजरची फॅमिली पूर्ण जाणार नाही म्हणाले, जाणार. इकडं माऊली आहे ती बघितल्या. तर घरात पण काय ते लाईव्ह दाखवत, त्या अगोदर आपल्या मेन मुद्द्याला हात घालूया. शंभर रुसला होता. आणले कपडे आणले का?
नाही.
नाहीच का आणले का? बरं तुला मग पहिल्या दिवशी मी म्हणलं होतं कपडे घेऊ आपण, तेव्हा नको मानला. हा नको म्हणला ना, नको कोण म्हणलं तू? मला नको मला. म्हणजे हे बघा, त्याला पाय तसे कपडे त्याला घ्यायचे होते. त्याला त्याचं म्हणणं होतं की पैसे माझ्याकडे द्या, माझं मी कपडे आणतो. पण ॲक्च्युली झालं काय, हे आमच्या कपड्याबरोबर त्याला म्हणलं तुला पण कपडे घेतो. नको म्हणला, नको नको म्हणला, येतो म्हणला मी मागणं, आला नाही. कपडे नाही घेतले म्हणून रुसून बसला होता. पैसे दिले का आता?
हा.
पैसे दिले का कपड्याला? अजून नाही का दिलं?
नाही.
मग तू कसं काय नीट झाला?
अं, मी आता ह्यांना सगळ्यांनी फोन केला, ये आल्यावर बघू काय करायचं.
हा
मग मी आलो.
हां मग दम दिला का तुला?
मग काय,
काय दम दिला?
ये म्हणली, कुठं बसतो एकटा तिकडं.
हा का खवळले का?
हा. हा.
येऊ नको म्हणून खवळले.
नाही, ये म्हणत होते.
ये म्हणले ना. होय सिट्या, सिट्या पण तुझी सुपारी तुला कसं काय असं वाटलं नाही भावाला सोडून सुपारी कशी फोडा?
मला फोन मेसेज नाही टाकला इंस्टाला.
टाकलं नाही ना ह्याने?
हा.
बघितलं की
मग एक तरी आलाय का? थांबा, तुम्हाला दाखवतो.
की किती कठोर झाली पाक, लगीन जमलं की लगी पाक भाऊ विसरून गेली. आ बो बो विसरून गेली, बघितल्या बो.
हे बघा, एक तरी.
बोल बोल इसरून.
एक तर सुटलेला कॉल आहे का?
कुठे दाखव ग.
एक तरी सुटलेला कॉल आहे का?
ए दातीच की कुठे आहे ग? एक तर आहे का कॉल?
हे बघा, एक तरी आहे का सुटलेला कॉल?
हा पोराला
एक तरी. हे सगळे ऍडचं फोन आलेले आहेत बाकीचे. हो का, हे सुटलेलं ऍडचं कॉल आहे इथं.
हा याडचा एक सुद्धा शंभूची तक्रार अशी आहे.
सात पंचावन्न केलत मी सकाळ सकाळ.
एक फोन केलता, एक
एक नाही दोन केलत.
काय म्हणून
फोन केलत तर उचललाच तर बोललेस ना.
पेपरला बसलो होतो मी.
ये म्हणून ना
हॅलो,
कसं व्हायचं?
हा बोला की.
बरं जाऊ दे. तुला बारामतीत गेल्यावर कपडे घ्यायचे. त्याचं म्हणणं आहे की पैसे द्या, माझ्या पद्धतीने मी घेतो, कसलं जॅकेट घेईन, काय घेईन, पोताडं घेईन, काय करायचं ते घेईन. हां तसं करायचं ना. बरं ठीक आहे, त्याचं ठरलंय बारामतीत गेल्यावर पैसे द्यायचं. कालच चालू होतं पैसे द्यायचं, तेव्हा मला वाटलं शांत झालं वाटतंय. रुसून बसला होता ते कपड्यासाठी, बरोबर ना? मग कसला घ्यायचा ड्रेस?
हा
फुल पोशाख का तुझी सुपारी फोडायची म्हणून रुसलाय?
नाही.
नाही ना, तसं असलं सांग. हा फोडायची सुपारी नाही ना?
नवरी आहे इथे.
हा हे काय नवरी हितच आहे की माहिती, ठीक आहे मागच आहे, काय साप घालते गळ्यात.
नवरी आहे इथे.
टेन्शन घेऊ नको, तुला आपण ड्रेस घेऊ पाय तसा. इकडं म्हणाले बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल का रुसला होता बाब्या काय नाही समजा लक्षात. ह्या मित्राला घेऊन आला. काय नाव तुझं?
राजकुमार.
हा कितवीला आहे?
राजकुमार. दहावी.
दहावीला आहे ना?
हां.
त्याचा खास फ्रेंड आहे का?
हां.
लक्ष ठेवा जा, अभ्यास करायचा.
हो.
नासक्यांनो. ए, नासक्यांनो. हा? इकडे. सर कुठे गेले रे ते? दातीच की पळाली लगेच. हा मला काय तर करत होती, कुठे पळाव
काय झालं?
पळते ती.
का बरं?
हा काय तरी खाते ती रे, काय खाते ती काय ते श्रावणात.
का काय खात तुम्ही?
सर मला बघू. ए लय पळाय मजा येते काय? हा
काय नाही मित्रांनो, जेवण करत होतो, त्यामुळे मला तोंडात
मग पळतोय का?
ते तिकडे बुंदी लागले ते.
घास अडकला होता.
होय काय काय तरी करताय तुम्ही.
घास अडकला होता.
बर बर बर.
जेऊ का?
हा जेवा जेवा. हे ठरवून ठरवून केलेलं हे म्हणले असतात. आता बावडी थोड्या वेळा घराकडे येतोय, आला की आपण समजून उठून जायचं. त्यांनी हे केलं तर तिकडं पळाली. मी काय रानापर्यंत यायला बसलोय, माझं माहित आहे ना तुम्हाला.
ताय करते स्वयंपाक, पूजा जेवती, पांडू जेवतोय, सागर जेवतोय, चालू ह्यांचं तिकडं ती चालू आहे त्यांचं. बाप्पा
अय पोरा कशाला गेला सकाळची?
चल की निघू, शूटिंग घ्यायचं ह्यांचं राहिलेलं.
चल की.
तू उद्या राहतोय ना?
सकाळच्याला सहा वाजता जायचंय, माझी बस आहे बेळगावला.
उद्या थांब की सोमवारी नाही, सोमवारी सुट्टी म्हणा यांना.
हा, कोणा कशाची सुट्टी सोमवारी?
हा मीच मेच देऊन टाकली,
कशाची? गप्प आहे बाबा, बाद झालं आता, आठवडा झालं.
मेच देऊन टाकली सुट्टी. लाईट नाही घरात, हे अंधार आहे बघितलं. हा
तुझ्यामुळे माझी भाकर तापायची राहिली बरं का.
कस काय काय नका काय मला देऊ तसलं
अयो
सागर. बरं जाऊ दे, घे आपलं कॅमेरा, चल राहिलेलं शूट करून घेऊ.
काढू.
चला. ए आहे तू काय करते इथे काय इथं थांबते?
सागर संघ येते उद्या.
हा
उद्या सागर संघ येते. आता गाडी सगळी माणसं बसायची ना, आभाळ आले, पाऊस आले, पाच वाजून गेले, सहा वाजत आले आता
मग या तुला उच सासूबाई तुम्ही
त्यांच्या गावात.
गवत नाही काय म्हणता मग?
अरे तिकडे गेलो होतो आम्ही, काय वारा आणायला गावात आहे. ते मला कापलं किती गावात होईल, मला कापता का?
गवत आणायला वय. बर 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 बर. तर मित्रांनो आईला गाडीमध्ये जमत नाही म्हणून आई थांबणार आहे इथंच. आणि उद्या आज सागर जाणार आहे तिकडं गावाकडे आमच्या. उद्या येताना आईला घेऊन येईन. तर आता आमची फॅमिली जाते पूर्णपणे. आणि काय घरात हास्य मजा असं चालू असतं हे. तर तिकडं शूट लावलंय बघा, राहिलेलं सीन काढून घेतो आम्ही शूट. आता बघा कसे हसते ते.
एखादा डायलॉग मारा.
सर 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 तुम्हाला का हसते, का हसते?
जा जेवण करू दे. जा तिकडं. माझी भाकर तापायची राहिली तुझ्यामुळं. भाकर हसवते, ठसका बिस्का लागेल, पाणी पिऊन खा.
नका काय माणसाने
काय बोलून तपास लागत, ठसका लागेल.
डायरेक्ट फवारा पुढे.
कॅमेरा घेऊन यावं का नाही माणसाने? कॅमेरा
अयो पाऊस येतोय ताई.
पाऊस आलाय का आता? मला वाटलं नाही शूट
पावसामुळे जाणंच व्हायचं नाही. गाडीतलीच माणसं जमू शकत नाही.
पार्ट टू करू इथून पुढचा.
पार्ट टू परत काय होतंय बघूया.
हा.
बरं बघू,
टाकी जागा टाकी जा. ह्यो पोरगी साप धरते, ह्यो. आणि तुझी बायको भीती सापाला.
दाखव दाखव शब्द तू माहिती बाब्या. आता बायकोच्या अंगावर टाकतो मी.
नगाई बिन आधी
सर सारखे थांबके सर कुठे गेले?
बोकडी माझी बायको. काय बर? अयो लय आला पाऊस रे बाबा.
जागा नाही आता.
सासूबाई तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं काही नाही बा, आम्ही जाऊ आता उद्या.
बर बर.
हा खोपलातला.
एवढी का भीती आहे?
ए, काय झालं?
तुम्ही काहून ठेवता?
काय झालं माव? काय पाहिजे तुला? कशाला पाहिजे? लहान आहे ते आपल्या मध्ये.
हा जा, करतो पण हा कर भाकरे. चला मित्रांनो, ही अशी फॅमिली इथं एवढी या तर तुम्हाला पूर्ण अपडेट दिलेली. आता बारामतीत डायरेक्ट एंट्री.